बघा, पिता पुत्रांच्या आजच्या वयाची बेरीज 38वर्ष, 7 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 22 वर्ष असेल तर मुलाचे त्यावेळचे वय किती असेल असा प्रश्न. वयवारी या घटकावर आधारित प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत दिलखुलासपणे बिनधास्त विचारा. मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं नेहमीच तत्पर असतो. हा प्रश्न सोडायचा कसा? पिता पुत्र हे दोन शब्द इथं मांडा. एक पिता आणि हा दुसरा पुत्र. इथं मांडायचं गुणोत्तर सर, कोणतं तर समीकरण स्वरूप. समीकरण स्वरूप हे गुणोत्तर इथं या खाण्यामध्ये या सारणीमध्ये मांडायचं. गणित म्हणते की 7 वर्षानंतर, इथून लक्षात घ्या, ही ओळ पुढची आम्हाला उत्तराप्रत तात्काळ घेऊन जाणार. 7 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 22 वर्ष, म्हणजे 7 वर्षानंतरच त्यांचं समीकरण स्वरूप गुणोत्तर कसं तयार होईल? इथं शब्द मांडायचा 7 वर्षानंतर मांडला सर. 7 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 22 वर्ष, म्हणजे उदाहरणार्थ 7 वर्षानंतर वडिलांचं वय जर यक्स असेल तर अर्थातच हा पुत्र त्यांचा त्यांच्यापेक्षा 22 वर्षांना लहान असेल. हे तुम्हा आम्हा सर्वांना कळते. लक्षात घ्या, हे गणिताचं मनन चिंतन थोडंसं वाढवा, म्हणजे आयडियाज ह्या काही क्लुप्त्या ह्या काही तयार होतील डोक्यामध्ये, हे रसायन तयार होईल. लक्षात घ्या. हा ह्यो ध्यास वाढवा, म्हणजे काय होईल, गणित सोपं होईल. सर हे काहीतरी सांगावं, ध्यास. लक्षात घ्या. चरेवेती चरेवेती सरावाने शीघ्रता, तीव्रता आणि प्रगल्भ वृत्तीची एकाग्रता प्राप्त होत असते असं लक्षात घ्या. मग आता हे 7 वर्षानंतरच वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर झालं. आजचं काय बाबा? मग इथं आजच हा शब्द ही गोष्ट 7 वर्षानंतरची, त्यांच्या वयाची आजची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय? ही आजची गुणोत्तर कशासाठी काढायचं? इथं आजच्या वयांची बेरीज दर्शवली म्हणून त्यांच्या आजच्या वयाची समीकरण काय, हा प्रश्न तितकाच महत्वाचा. मग त्यावेळेस ही गोष्ट 7 वर्षानंतरची त्यांची आजच्या वयाची समीकरण काय, त्यासाठी या समीकरणातून 7 इथं सुद्धा या समीकरणातून 7 वजा करायची. याला संक्षिप्त करा, जसं यक्स वजा 22 वजा 7 दोन्ही संख्या वजा करायची असते, बेरीज चिन्ह वजाचं, म्हणून यक्स वजा 29. ओके, आता त्यांच्या आजच्या वयाची बेरीज 38 वर्ष, त्यांची आजची समीकरण स्वरूप वय ही, म्हणून हे समीकरण इथं अधिक स्वरूपात, म्हणजे यक्स वजा 7 अधिक चिन्ह दुसरं यक्स वजा 29, आजच्या त्यांच्या वयाची बेरीज 38 वर्ष, अशा पद्धतीच्या ह्या गोष्टी. हे कंसातून जरी काढलं तरी याच्यामध्ये काही बदल होत नाही, अधिक वजा वजाच होते, अधिक यक्स वजा अधिक वजा वजा 29, हे 38, हे यक्स यक्स जवळ आणा, यक्स अधिक यक्स वजा 7 जवळ वजा 29 न्या 38, यक्स आणि यक्स 2 यक्स वजा 7 वजा 29 दोन्ही संख्या वजा, तेव्हा करायचे असते बेरीज चिन्ह द्यायचं असते वजाच, म्हणजे 29 आणि 7 36, मात्र वजा 36 समोर 38, 2 यक्स 38 कडे जाताना 36 अधिक स्वरूपात का मांडायची संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल तर अधिक स्वरूपात. हे तुमचं पाठ व्हावं म्हणून मी नेहमी नेहमी घोकतो, लक्षात घ्या. आता 8 आणि 6 14 4 हाताला 1 4 आणि 3 7 74, यक्सला आता एकटं करा, 74 कडे जाताना 2 भागीला यक्स बराबर हे सदोती दोन्ही 74, यक्स बराबर 37 वर्ष, वर्षामध्ये हे उत्तर आलं. त्यावेळी प्रश्न काय विचारला तर मुलाचे त्यावेळचे वय किती. आता त्यावेळचे म्हणजे पुन्हा ज्यावेळी 7 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 22 वर्ष असेल, हा फरक कधी असेल 7 वर्षानंतर, मग त्यावेळचं मुलाचं वय, अर्थात 7 वर्षानंतरच मुलाचं वय किती, तर त्याचं 7 वर्षानंतरच्या वयाचं समीकरण. ही गोष्ट इथं कळणं फार महत्वाचे. हे यक्स बराबर 37 वर्ष आलं, प्रश्न विचारला मुलाचं त्यावेळचं वय किती. त्यावेळचं म्हणजे काय, ज्या वेळचं हे प्रसंग वर्णन गणितामध्ये दर्शवलं त्यावेळचं त्या मुलाचं वय. आता प्रसंग वर्णन कोणतं, 7 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 22 वर्ष असेल.
मग हे प्रसंग वर्णन कोणतं आहे? 7 वर्षानंतरच. मग 7 वर्षानंतर त्यावेळ म्हणजे काय? तर 7 वर्षानंतर त्यावेळी या शब्दाचा अर्थ असा, ज्या वेळचं हे वर्णन त्या वेळचं त्या मुलाचं वय किती, 7 वर्षानंतरचं त्या मुलाचं वयाचं समीकरण किती, हा खास करून प्रश्न आम्ही आमच्या मनाला विचारलं पाहिजे त्यावेळी किंवा त्यावेळचं मुलाचं वय. आता त्यावेळचं म्हणजे 7 वर्षानंतर त्या मुलाच्या वयाचं समीकरण एक्स वजा 22 आहे, एक्सची किंमत 37 आहे, त्याच्यामधून 22 वजा करायचे, 7तून 2 गेले 5 राहिले, 3तून 2 गेले 1 राहिले, म्हणजे 15 वर्ष. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं अर्थात त्या वेळचं मुलाचं वय किती, 15 वर्ष. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली, हे गौरवानं का सांगतो मी, याच्या पाठीमागचं रहस्य असं की विविध जिल्ह्यातील मुलं, विविध जिल्ह्यातील प्रश्नपत्रिका आणि विविध जिल्ह्यातील प्रश्नपत्रिका विविध म्हणजे विविध प्रश्नांचा सराव एक वेगळाच जोर अंगी वेगळंच बळ आत्मविश्वास निर्माण करत असतो आणि हे निर्माण झालेलं आत्मविश्वासाचं बळ आम्हाला यशाचा मार्ग खुला करून देत असते, यशाचे दरवाजे खिडक्या उघडत असते आमच्यासाठी. हा यशाचा मूलमंत्र आहे, राजमंत्र आहे सराव. या भावनेतून हा उदात्त हेतुपोटी तुमच्या कल्याणार्थ हा ग्रुप, आम्ही ग्रुपमध्ये दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो, तुमच्या काळजीपोटी हे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.